नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, कोविड-19च्या या काळामध्ये सर्वत्र गतिशीलता कमी झालेली दिसून येते. शिक्षण क्षेत्र सुद्धा याला अपवाद नाही. शिक्षणाची गाडी रुळावरून घसरू नये, शिक्षण थांबू नये म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने तुम्हा विद्यार्थ्यांसाठी घर बसल्या दर्जेदार शिक्षण प्राप्त व्हावं यासाठी हे चॅनल सुरू केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची व्हर्च्युअल टीचर अनुजा प्रकाश चव्हाण आज तुमच्यासाठी इयत्ता 8वी मराठी विषयाचा पद्यपाठ असा रंगारी श्रावण घेऊन आले आहे. चला तर आजच्या पाठाला आपण सुरुवात करूया.
इयत्ता 8वी मराठी पद्य विभाग असा रंगारी श्रावण, कवी ऐश्वर्य पाटेकर. विद्यार्थी मित्रांनो, श्रावण महिना हा आनंदाचा ऋतू. श्रावणातला निसर्ग, श्रावणातली व्रतवैकल्य माणसाचे जीवन आनंदानं व्यापून टाकतात. काय घ्यायचं ह्या श्रावण महिन्याकडून?
सण, उत्सव आणि विविध रंगाने रंगून गेलेला या श्रावण महिन्यात आपलं जीवन सुद्धा असंच आनंदाने रंगून जातं. इतकंच नाही तर सारी सृष्टी आनंदाने रंगांनी न्हावून निघते. कशी हे पाहायचे आहे ना? चला तर आपल्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये कवी ऐश्वर्य पाटेकर यांची असा रंगारी श्रावण ही कविता आहे. या कवितेतून आपण कवी ऐश्वर्य पाटेकर यांची ओळख करून घेऊ. त्याचबरोबर त्या कवितेमध्ये कवितेचं काव्य सौंदर्य काय आहे, कवितेचा आशय काय आहे, कवितेचं भावसौंदर्य काय आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. आतापासून पुढे जेव्हा तुम्ही कवितांचा अभ्यास करणार तेव्हा कवितांचा अभ्यास करत असताना रसग्रहणाच्या दृष्टीने आपल्याला अभ्यास कसा करता येईल याचा आपण विचार करायचा आहे, की जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींचा उपयोग 9वी आणि 10वीला होणार आहे. भाषा ही भाषा म्हणून शिकण्यापेक्षा विद्यार्थी मित्रांनो, ती जर तिच्या आशयासह स्वीकारली, आशयासह आपण शिकलो तर ती भाषा शिकण्यामध्ये नक्कीच आनंद मिळतो आणि आपली भाषा ही समृद्ध व्हायला मदत होते. चला तर आता आपण असा रंगारी श्रावण ही कविता पाहूया.
कविता समजून घेण्यापूर्वी कवितेत आलेले नवीन शब्द, कवी कल्पना, काही प्रतिमा आधी समजून घेतल्या तर ती कविता आकलण्यास सोपी जाते. ती कविता आपल्याला सहज समजते. या कवितेतील काही नवीन शब्द, काही प्रतिमा आता आपण समजून घेऊया. रंगारी श्रावण. रंगारी या शब्दाचा अर्थ रंगाचे काम करणारा कारागीर. उधळीत म्हणजेच विखरत. सृष्टीचा गा, सृष्टी म्हणजेच निसर्ग, निसर्गाचा. हिरवा म्हणजेच हिरवा रंग. चित्रकार अर्थातच चित्र काढणारी व्यक्ती. कलागत म्हणजेच कलाकृती किंवा जादूगिरी. झिम्मा म्हणजेच मुलींनी फेर धरून केलेला नाच. पहाळीचं म्हणजे थेंबांच्या सरीचं. पातळ म्हणजेच लुगडे. खेळगा याचा अर्थ खेळगडी. गोपाळ म्हणजेच श्रीकृष्ण. बांध म्हणजेच अटकाव. अवघा म्हणजेच सर्व. खट्याळ याचा अर्थ खोडकर. गोंदतो म्हणजेच ठसवतो. मळा म्हणजे शेत. खोपा म्हणजेच घरटे. तर इंद्रधनुष्य तुम्हा आम्हा सर्वांच्या परिचयाचे. इंद्रधनुष्य म्हणजेच आकाशातील 7 रंगांची कमान. श्रावण महिन्याची विविध रूप जी कवींनी अनुभवली त्याचे वर्णन करताना कवी म्हणतात, या श्रावण महिन्याची कलागत काय आहे पहा. श्रावण महिना म्हणजे हिरवीगार सृष्टी. श्रावण महिना म्हणजे रिमझिम सरींचं गाणं. श्रावण महिना म्हणजेच वेलींना पाना फुलांचे आणि थेंबांच्या नक्षीचे नेसवलेले पातळ. तर श्रावण महिना म्हणजेच चित्रांची मांडलेली पंगत. कवी ऐश्वर्य पाटेकर यांची ही कविता. कवींचा परिचय पाहत असताना एक लक्षात घ्या, ऐश्वर्य पाटेकर हे कवी आहेतच, पण त्याचबरोबर ते प्रसिद्ध लेखकही आहेत. भुईशास्त्र हा त्यांचा कविता संग्रह आणि जू हे त्यांचे आत्मकथन प्रसिद्ध आहे. भुईशास्त्र या कविता संग्रहाला दिल्लीच्या भारतीय साहित्य अकादमीचा पहिलाच राष्ट्रीय साहित्य अकादमी युवा पुरस्कार यासह अन्य अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. या कविता संग्रहातील कवितांचा उडिया, बंगाली, हिंदी, उर्दू आणि इंग्रजी या भाषेत अनुवाद झालेला आहे.
2012 साली भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयातर्फे चीन भेटीसाठी मराठी साहित्यिकांचा प्रतिनिधी म्हणून कवींची निवड झालेली होती. कविता रती, अनुष्टुभ, साधना, किशोर यासारख्या विविध नियतकालिकातून कविता आणि कथा यांच्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. असे हे कवी आणि या कवींची ही कविता. आता आपण ही कविता वाचूया. कलावंत असा हा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो आणि हिरव्या निसर्गाच्या मळ्यात आपले घरटे बांधून राहतो. पहा कवी काय म्हणतायत या कवितेत. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाळीच गाणं बोलतो झाडांशी. वेण्या गुंफितो वेलींच्या, वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसं लख्ख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो, रंगीबेरंगी फुलांची नक्षी रानात गोंधतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. चालीत ऐकायची का कविता? पहा, मी लावली त्या चालीपेक्षा वेगळी चाल तुम्हाला लावता येईल. तुम्हीही प्रयत्न करून पहा. आता ही कविता आपण चालीत ऐकूया.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत,
जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाळीचा गाणं बोलतो झाडांशी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. वेण्या गुंफितो वेलींच्या, वेली लाजल्या लाजल्या, पान फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही कविता चालीत म्हणून पहा.
कलावंत असा हा रंगारी श्रावण. कलावंत ही प्रतिमा श्रावण महिन्यासाठी वापरताना कवी म्हणतात, श्रावण महिना हा सुंदर कलाकार आहे, त्याची किमया अजब आहे, त्याची जादू अजब आहे. निसर्गात तो जेव्हा येतो ना, तेव्हा जागोजागी चित्रांची जणू काही तो पंगत मांडतो. दरी डोंगरात नाचणारा, नदीशी झिम्मा खेळणारा श्रावण आपले डोळे दिपवून टाकतो. असं हे सृष्टीचं सौंदर्य. नदीबरोबर तो झिम्मा खेळतो, तर रिमझिम पहाळीचं म्हणजेच थेंबा थेंबांच्या सरीचं गाणं झाडांना म्हणून दाखवतो. पहा, नाचे दरी डोंगरात, झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाळीचं गाणं बोलतो झाडांशी. म्हणजे तो मुक्यानं येत नाही, झाडांशी पाना फुलांच्या थेंबांचं गाणं म्हणत तो येत असतो. वेण्या गुंफितो वेलींच्या, वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या. किती सुंदर प्रतिमा आहे पहा. वेलींच्या तो जेव्हा वेण्या घालतो तेव्हा वेली जणू काही लाजतात. खूप घनदाट अरण्यामध्ये तुम्ही जर कधी वेली पाहिल्या असतील तर त्या वेली मुलींच्या वेण्यांसारख्या दिसतात. अशा त्या एकमेकांमध्ये गुंफलेल्या असतात. मग हा श्रावण महिना सुद्धा काय करतो, त्या वेलींच्या वेण्या गुंफतो. तेव्हा वेलीच त्या लाजतात हो, अगदी लाजून चूर होतात. आणि त्याच्या स्वागताला, त्याच्या म्हणजेच श्रावण महिन्याच्या स्वागताला त्या पाना फुलांचं पातळ नेसतात. त्यावर नक्षी कसली, तर थेंबा थेंबांची नक्षी अगदी गोंदलेली, ठसवलेली असं पातळ म्हणजेच लुगडं ह्या वेली नेसतात, सजतात आणि नटतात. कशासाठी, तर श्रावण महिन्याचं स्वागत करण्यासाठी.
श्रावण महिन्यातले वेगळे वेगळे सण तुम्हाला माहिती आहेत. श्रावण महिन्याचं स्वागत करणारा पहिला सण म्हणजेच रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, त्यानंतर येणारा नागपंचमीचा सण. या नागपंचमीच्या सणाचं आणि श्रावण महिन्याचं खास वैशिष्ट्य आहे, त्यांचं खास नातं आहे बरं का. श्रावण महिना म्हटलं की मग नागोबाची पूजा करायला झाडाखाली जाणाऱ्या स्त्रिया, मुली आणि मग नागोबाचं नागपंचमी निमित्त स्वागत करण्यासाठी झाडांवरती झोके बांधले जातात. ग्रामीण भागामध्ये हे दृश्य तुम्हाला अगदी सर्रास पाहायला मिळेल बरं का. श्रावण महिन्यातल्या नागपंचमी सणाला झाडावर झोके बांधून झुलणाऱ्या मुलींच्या गाण्याला हा श्रावण महिना लय देतो, ताल देतो, झोका देतो आणि मुली सुद्धा आनंदाने झोका घेतात. तो झोका घेताना जणू काही श्रावण महिना काय म्हणतो पहा, किती सुंदर वर्णन कवींनी इथं केलेलं आहे. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. म्हणजेच झुल्यावर झुलणाऱ्या पोरींच्या गाण्याला हा श्रावण महिना झोका देतो, लय देतो, इतका लढीवाळ आहे तो. या चित्रांमध्ये तुम्ही पाहिलं असेल, पहिल्या चित्रात इथं मुली रिंगण धरून फेर घालून झिम्मा खेळतायत, तर दुसरं चित्र तुम्हा आम्हा सर्वांच्या परिचयाचं. हो, कसलं आहे ते? अर्थातच दहीहंडीचं. हा श्रावण महिना असे वेगवेगळे सण घेऊन येतो. दहीहंडीच्या दिवशी तर काय गंमत करतो पहा. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. लहान मुलांच्या खेळात हा श्रावण महिना त्यांचा सवंगडी होतो. खेळगा म्हणजेच मित्र, खेळगा म्हणजेच सवंगडी. तर दहीहंडीच्या काल्यामध्ये या लहान मुलांशी प्रेमाने संपूर्ण चिंब भिजलेला जणू गोपाळ. इथे गोपाळ ही जी प्रतिमा वापरलेली आहे कवींनी, ती श्रीकृष्ण या अर्थानं वापरलेली आहे. या दहीहंडीच्या खेळामध्ये हे सारे गोपाळ अगदी चिंब भिजतात आणि त्यांच्या चिंब भिजण्याचा आनंद कोण घेत असतं? अर्थातच श्रावण महिना. असे वेगळे वेगळे सण, या सणांमध्ये हा श्रावण महिना अगदी न्हावून निघतो, आनंदाने भिजून निघतो. आणि म्हणून कवी म्हणतात, पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. श्रावण महिना म्हणजेच ऊन पावसाचा खेळ. पहा, पुढच्या कडव्यामध्ये कवी म्हणतायत, पावसाचं घर कसं लख्ख उन्हात बांधतो, पावसाचं घर कसं लख्ख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो. खट्याळ आहे हा श्रावण महिना, खोडकर आहे, लढीवाळ आहे. किती विशेषण वापरली आहेत पहा. काय करतो तो? तर पावसाचं घर बांधतो, पण कुठं? लख्ख उन्हात, शुभ्र उन्हात. म्हणजेच पावसातला ऊन पावसाचा हा श्रावण महिन्यातला खेळ तुम्ही पाहिला असेल. आणि हे इंद्रधनुष्य जे दिसतं ना, ते श्रावण महिन्यातच आपल्याला दिसतं. अधिक करून श्रावण महिन्यात दिसतं, कारण ऊन आणि पाऊस ही जोडगोळी जेव्हा एकत्र असते तेव्हा एक सूर्याचा किरण त्या पावसाच्या थेंबामधून जातो आणि मग इंद्रधनुष्य आपल्याला दिसतं. तर असा हा श्रावण महिना शुभ्र उन्हात पावसाचं घर बांधतो. तर कधी काय करतो तो? खोडी काढतो आणि पटकन झाडाआड लपतो. पहा, प्रतिमा किती सुंदर आहे. म्हणजे हा श्रावण महिना, त्याचं वागणं हे सगळं जणू काही माणसासारखं आहे, असा आभास या कवितेमध्ये कवींनी व्यक्त केलेला आहे. पावसाचं घर लख्ख उन्हात बांधणारा श्रावण, तर कधी आकाशाला इंद्रधनुष्याचा घालणारा असा हा श्रावण महिना. हा पावसाची खोडी काढतो, थट्टा मस्करी करतो आणि झाडाआड लपून जातो. आकाशाच्या अफाट निळाईमध्ये पृथ्वीच्या हिरव्यागार शालूवर रंगणारा असा हा कलावंत श्रावण. विद्यार्थी मित्रांनो, हा श्रावण महिना त्याचे वेगवेगळे रंग उधळीत फिरतो. असं का म्हटलं आहे? कारण या श्रावण महिन्यात तुम्ही पाहिलं असेल, निसर्गात वेगवेगळी फुलं, फुलझाडं उमलून आलेली असतात. अगदी छोटी छोटी गवत फुलं सुद्धा वेगवेगळ्या रंगांची आपल्याला पाहायला मिळतात. पृथ्वीवरती सगळीकडे नव्यानं उगवून आलेलं हिरवगार रान, ते हिरवगार गवत, ते पाहून काय वाटतं तर जणू काही आपली धरणी माता हिरवागार शालू नेसलेली आहे. वेगवेगळ्या पक्ष्यांची आपल्याला रूपं तिथं पक्षी पाहायला मिळतात, कारण निसर्गच आनंदानं बहरून गेलेला असतो. आणि मग हा श्रावण महिना काय करतो तर श्रावणात आपल्याला त्याच्या विविध रूपांचं, निसर्गाच्या विविध रूपांचं आणि माणसाचं जीवन सुंदर कसं आहे, ते निसर्गाप्रमाणे सुंदर कसं करता येईल याची जणू काही शिकवणच देत असतो. अर्थात निसर्ग हा तर आपला गुरु आहे. निसर्गातल्या प्रत्येक घटकाकडून आपल्याला काही ना काही शिकायला मिळतं. तसेच आपले भारतीय मराठी महिने जे आहेत ना, चैत्रपासून ते कुठल्या महिन्यापर्यंत, फाल्गुन महिन्यापर्यंत. लक्षात येतंय? हा प्रत्येक महिना आपल्याला काही ना काही शिकवण देत असतो. प्रत्येक महिन्याकडून आपल्याला खूप चांगले संस्कार, ती संस्कृती आपल्याला समजत असते. मराठी महिन्यांचं हे तर खास वैशिष्ट्य आहे. आणि श्रावण आणि भाद्रपद हे तर महिने विशेषत्वाने आपल्या लक्षात राहतात, ते म्हणजे या दोन महिन्यांमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या सणांनी. आणि श्रावण महिना हा असा जादूगार आहे.
आकाशाच्या अफाट निळाईमध्ये वर निळशार असं आकाश, अधूनमधून रिमझिम बरसणारा पाऊस, पृथ्वीच्या हिरव्यागार शालूवर असा हा कलावंत श्रावण महिना रंग उधळीत फिरतो आणि हिरव्या निसर्गाच्या मळ्यात तो राहतो. पण कसा राहतो? खोपा करून राहतो. खोपा म्हणजेच काय? घरटं. सुगरणीचं घरटं माहित आहे ना? अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिने झोका झाडाले बांधला. तिथे जसा खोपा हा शब्द घरटे या अर्थानं आला आहे, तसाच हा श्रावण महिना हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो, कारण हा निसर्ग त्याला फार आवडतो. अशा पद्धतीने या संपूर्ण कवितेतून व्यक्त केलेला रंगारी श्रावण आणि त्याचं वर्णन अतिशय सुंदर पद्धतीने कवी ऐश्वर्य पाटेकर यांनी केलेलं आहे. श्रावण महिन्यावर वेगवेगळ्या कवींनी नितांत सुंदर अशा कविता केलेल्या आहेत. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. ही कविता बालकवींची तुम्हाला माहीत आहेच. अशा श्रावण महिन्यावरच्या वेगवेगळ्या कविता तुम्ही सुद्धा मिळवायच्या आहेत आणि त्या कविता वाचायच्या आहेत. म्हणजे नेमका हा श्रावण महिना हा कलाकार का आहे, हा कलावंत का आहे, हा रंगारी का आहे, याचं नेमकं भाषा सौंदर्याच्या दृष्टीने तुम्हाला जर अनुभवायचं असेल तर अशा कविता तुम्ही वाचायला हव्यात. निसर्गातला प्रत्येक घटक सजीव आहे हे आपण या कवितेमधून अनुभवलं आहे. आपण अनुभवतो, प्रत्येक शब्द वाचताना आपल्या लक्षात येतं की हो, निसर्गातला प्रत्येक घटक सजीव आहे, त्याला त्याच्या भावभावना आहेत, त्याला त्याचे सौंदर्य आहे. प्रत्येक घटकांप्रती आपण संवेदनशीलता बाळगली पाहिजे. हेच आपल्या मनावर ही कविता ठसवून जाते. जेव्हा निसर्गातला प्रत्येक घटक मानवी भावभावना घेऊन येतो, तो आपल्याशी बोलतो.
अशी जाणीव कवितेतून आपल्याला होते तेव्हा तिथे भाषेचा एक अलंकार आपण अभ्यासू शकतो आणि तो अलंकार आहे चेतन गुणोक्ती अलंकार. जेव्हा तुम्ही नववीमध्ये जाल तेव्हा भाषेचे हे वेगवेगळे अलंकार घेऊन भाषा कशी सजते ते तुम्हाला अभ्यासायचं आहे. तर असा या कवितेमधून आपण प्रत्येक ओळीतून भाषेचा जो अलंकार अनुभवतो त्या अलंकाराचं नाव आहे चेतन गुणोक्ती अलंकार, की जिथे निसर्गातला प्रत्येक घटक हा माणसाप्रमाणे व्यक्त होतो. माणसाच्या भावभावना, ती सुखदुःख त्याच्याकडेही आहे असा आशय व्यक्त केला जातो. तोच हा चेतन गुणोक्ती अलंकार. हा संपूर्ण कवितेमधून हा अलंकार आपण अनुभवत आहोत आणि अनुभवायला या कवितेतून आपल्याला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही कविता आणि हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तेव्हा या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारखे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. श्रावण महिना जसा निसर्गात आनंद घेऊन येतो तसाच आनंद तुमच्या जीवनामध्ये येवो या सदिच्छेसह आपण इथेच थांबूया. पण हो, चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.